नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता बघू शकतात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना मोठा धक्का, 4500 रुपये विसरा तर मिळणार तुम्हाला फक्त मोठी अपडेट. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील अनेक इच्छुक महिला अर्ज करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसतात. तर याच दरम्यान महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी योजनेतील बदलाबद्दल महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आपण व्यवस्थित प्रमाणे बघू शकतात. राज्यात महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अल्पावधीतच मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या योजनेअंतर्गत अनेक महिलांनी लाभ घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 26 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दर महिना 1500 रुपये मिळणार आहेत. तर यापूर्वी लाडकी बहीण योजनेतील 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली होती, मात्र ती मुदत आता 30 डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. यामुळे महिलांना अजूनही अर्ज करता येणार आहे. मात्र याच महिलांना बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी योजनासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल केला होता व जुलै व ऑगस्ट अशा 2 महिन्यांचा निधी एकत्रित मिळणार आहे, पण ज्या महिला ही तारीख चुकवतील, 1 सप्टेंबर नंतर अर्ज करतील त्या महिलांना मात्र जुलै आणि सप्टेंबरचे पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, जुलै आणि सप्टेंबरचे पैसे तुम्ही जर 1 सप्टेंबर नंतर अर्ज केला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत, हे असं तुम्हाला या योजनेत या बातमीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यांना 3000 रुपयांना मुकावे लागणार आहेत असे आदिती तटकरे यांनी नमूद केलेले आहे. यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्यांचे महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे असेही सांगितलेले आहे. तर 31 ऑगस्टपूर्वी अर्ज केला नसेल तर मग 31 ऑगस्ट नंतर अर्ज केला नसेल तर काय होईल, तर ती सर्व माहिती आपण व्यवस्थित बघूया. तर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची नव्हती, तर त्या तारखेनंतरही आता महिला अर्ज भरतील, नाव नोंदणी करतील, त्यांना महिन्यापासून लाभ मिळेल असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर राज्य सरकारने अर्थसंकल्पादरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करत आहे. 1 जुलैपासून ती लागू होईल असे जाहीर केलेले होते. या योजनेसाठी आतापर्यंत राज्यभरातून 2 कोटी 40 लाख महिलांचे जे अर्ज असून पुण्यातून सर्वाधिक अर्ज असल्याची माहिती समोर आलेली आहे. सरकारने या योजनेचा पहिला व दुसरा हप्ता जुलै आणि ऑगस्ट महिना हा या ऑगस्ट महिन्यामध्ये जमा केलेला आहे. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना 3000 रुपये हे एकत्र मिळालेले आहेत. तर सुमारे 14 लाख महिलांच्या खात्यात हे 2 महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, 14 लाख महिलांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशांना पैसे मिळालेले नाही, तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँकेत जा किंवा तुम्ही ऑनलाईन तुमचं बँक ऑफ बडोदा एक बँक ऑफ बडोदा किंवा हे 4 ते 5 बँकमध्ये अकाउंट असेल तर त्याबद्दल एक संपूर्ण व्हिडिओ बनवला जाईल. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तो व्हिडिओ पाहून पाहून तुम्ही तुमचं बँक अकाउंट लिंक करू शकतात किंवा कारण की त्या वेबसाईटवरती फक्त 5च बँका दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेत जा, बँकेत जाऊन व्यवस्थितपणे आधार कार्ड DBTला लिंक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे पैसे लाडकी बहीण योजनेबद्दलचे सर्व पैसे येतील. तर आतापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून टाका, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना हे या योजनेचा लाभ मिळावा. ही अशी जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच काही होतं. तर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला खऱ्या अपडेट या चॅनलवरती सांगितल्या जातात. तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.